स्वागत करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने या वधूवरांना, नियोजित वधूवरांना शुभाशीर्वाद प्रदान करण्यासाठी खेड तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आणि आळंदी पंढरीचे निष्ठावंत वारकरी, जनतेच्या मनातील आमदार आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे साहेब या ठिकाणी शुभाशीर्वाद प्रदान करतायत.
ची सौका साक्षी आणि चिरंजीव अजय या उच्च विद्याविभूषित नववधूवरांना साखरपुड्याच्या निमित्तानं आगाऊ शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी बोरकर पाटील आणि चिखले परिवारानं दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून आज आपल्या खेड तालुक्यात फार मोठी लग्नतीथ असताना सुद्धा आपण सर्व पाहुणे मंडळी, महिला भगिनी, युवा वर्ग, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेला आहात.
चला मुलाचे मामा, लावा डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदक स्पर्शं सम
आपणा सर्वांचं शाब्दिक रूपानं स्वागत सन्मान करण्याचा प्रयत्न माझे सहकारी मित्र निवेदक रुपेश वाळके आणि व्यासपीठावर सर्व बोरकर आणि चिखले परिवाराचे कुटुंबीय यांनी या ठिकाणी स्वागत सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लावा डोळ्याला पाणी. नेत्रोदक स्पर्शं समर्पयामि, यजमानतीलकं समर्पयामि.
मांडवाच्या दारी आंडा शिजतो भाताचा ग सईबाई, शिजतो भाताचा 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 भाताचा. मांडवाच्या दारी चळी सांडली तेलाची ग सईबाई, सांडली तेलाची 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 तेलाची.
थोडा जवळ पकडा आजी.
मांडली मालाची ग सईबाई, मांडली मालाची मालाची मालाची. मांडवाच्या दारी गावानुसार गावा गावांचा रुसावा ग सईबाई, गावांचा रुसावा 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 रुसावा. मांडवाच्या दारी जावा रुसाली दाखली ग सईबाई, रुसली दाखली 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 दाखली. सईबाई पडली नाहीला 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 नाहीला.
थोडं जवळ धरा म्हणा.
आईला ग सईबाई नवरीचा आईला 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 आईला.
ओ मावशी, जवळ धरा म्हणा, जवळ. आवाज कॅच झाला पाहिजे, जवळ धरा म्हणा.
ग सईबाई करील देखणी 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 देखणी. घरात वापरला जाऊ लेखनी ग सईबाई, जाऊ लेखनी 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 लेखनी. बाई काली तो मोडीत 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 मोडीत. नवऱ्याचा बाप आलाय नागल जोडीत ग सईबाई, नगद जोडीत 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 जोडीत. सईबाई घालून निघला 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 निघला. नवऱ्याचा बाप झाड बैल सजला ग सईबाई, बैल सजला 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 सजला.
सुनंदाबाई माझे तुझ्या ग माहेराची
ग सईबाई, मानवाला मेणी नको घालू आला पाला ग सईबाई, घालू आला पाला आला पाला ग पाला आला पाला.
माझ्या गाडा डवण्याचा आला ग सईबाई, डवण्याचा आला बाया आला ग आला बाया आला.
मानवाला मेणी नको तोडू त्या बाबाई ग सईबाई, तोडू त्या बाबाई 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 बाबाई.
मळ्यात जांभळी
बाई तोडू तो दावडा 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 दावडा. बाई आगड्याला केली त्याला केली ग केली त्याला केली. बंधूचा पाताळ गेली ते वर्षावरी ग सईबाई, अग वर्षावरी वर्षावरी ग वरी वर्षावरी. मानवाच्या गावी आयाराची सोळा ताट ग सईबाई, अग सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट. बंधवाचा माझ्या उशिरा आलाय ताट ग सईबाई, अग आलाय ताट बाई ताट ग ताट बाई ताट.
मांडवाच्या दारी सुखात बांधवट ग सईबाई, अग बांधवट बाई what ग what by what. निघ गाई गाई ग सईबाई, निघ गाई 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 ग गाई गाई गाई. चतुर कलवरी रानाला काळा लावी ग सईबाई, अग काळ लावी बाई लावी ग लावी बाई लावी. बाळतो नवरा पर्या निघतो दुपारा ग सईबाई, निघतो दुपारा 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 दुपारा. चतुर कलवऱ्या लिंबटा किती उतारा ग सईबाई, किती उतारा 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 उतारा. बाळतो नवरा पर्या निघ जाडीतून ग सईबाई, निघ जाडीतून जाडीतून गाईन जाडीतून. सईबाई बघ माडीतून माडीतून गाईन माडीतून. बाळतो नवरा मला कळालं सासरी ग सईबाई, कळालं सासरी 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 सासरी. मोत्याची मुंडावळी नीत ववी ते वसरी ग सईबाई, ववी ते वसरी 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 वसरी. बाळतो नवरा मला कळालं गाठात ग सईबाई, कळालं गाठात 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 गाठात. मोत्याची मुंडावळी घेते मंतर पेटत ग सईबाई, मंतर पेटत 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 पेटत. बाळतो नवरा आंबा बनी उभा करा ग सईबाई, अग उभा करा उभा करा ग करा उभा करा. बाईला माझ्या कलावरीला चुडा भरा ग सईबाई, अग चुडा भरा बाई भरा ग भरा बाई भरा. बाळतो न बाळतो न बाळतो नवरा मारवटीला पावन ग सईबाई, वटीला पावन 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 पावन. बाळाचा माझ्या दादा उभारी मेवण ग सईबाई, उभारी मेवना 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 मेवना. बाळतो नवरा मारवटीला पावन ग सईबाई, वटीला पावना पावना.
बाळकोटवर मारवटीच्या देवळी ग सईबाई, वटीच्या देवळी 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 देवळी.
आवाज येतोय पण जवळ धरीत नाही तुम्ही. असं बरं, असं. हा, आता कसं आला?
वरमाई झालेले आली पुतण्याची ग सईबाई, आली पुतण्याची पुतण्याची गयाची पुतण्याची. वरमाई झाले व बाबा सईबाई, आली त्या दाढीची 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 दाढीची. सांगते म्हणून तुला जोडीची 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 जोडीची. वरमाई झालेले बाबा बाई, आनंद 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 आनंद. आता बाई माझे वटी बरी तिना नंद ग सईबाई, बरी तिना नंद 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 नंद. मांडवाच्या रात उभी राहिले कवाची ग सईबाई, राहिले कवाची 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 कवाची. नंदभाऊ जाया वाट बघते भावाची ग सईबाई, बघते भावाची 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 भावाची.
हॅलो, आता मोठ्या थाटामाटात हळदीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता नवरा मुलांनी आपले व्यवस्थित कपडे बिपडे घालून तयार राहायचं आहे आणि मुलींनी सुद्धा तयार राहायचं आहे. आणि निले टिकले कोणाचे ना निले टिकले त्यांना देवका.